हजार जिव्हा तुझ्या गर्जू दे प्रतिध्वनीने त्या, हजार जिव्हा तुझ्या गर्जू दे प्रतिध्वनीने त्या, समुद्रा डळमळू दे तारे. विराट वादळ हेलकाऊ दे पर्वत पाण्याचे, ढळू दे दिशाकोन सारे. ताम्रसुरा प्राशून मातू दे दैत्य नभामधले, दडू द्या पाताळी सविता. आणि तयांची ही अधिराणी दुभंग धरणीला कराया पाजळू दे पलिता. की स्वर्गातून कोसळलेला सूड समाधान मिळाया प्रमत्त थैमान, जमवून मेळा वेताळांचा या दर्यावरती करी हे तांडव थैमान. पदच्युता, तव भीषण नर्तन असेच चालू दे, फुटू दे नभ माथ्यावरती आणि तुटू दे अखंड उल्का वर्षावात अग्नी. नाविका ना कुठली भीती, नाविका ना कुठली भीती. सहकार्यांनो, का ही खंत जन्म खलाशाचा झुंजण्या अखंड संग्राम, नक्षत्रापरी असीम नीलामध्ये संचारावे दिशांचे आम्हाला धाम. काय सागरी तारू लोटले परताया लोटले, काय सागरी तारू लोटले परताया लोटले, असे का आपुला बाणा. त्याहुनी घेऊ जळी समाधी सुखे, कशासाठी जपावे पराभूत प्राणा. कोट्यावधी जगतात जीवाणू जगती अन मरती, जशी ही गवताची पाती. नाविक आम्ही परंतु फिरतो सात नभाखाली, निर्मितो नवक्षितिजे पुढती. मार्ग आमुचा ना रोधू शकतील ना धन ना दारा, घराची वा वितभर कारा. मार्ग आमुचा रोधू ना शकतील ना धन ना दारा, घराची वा वितभर कारा. मानवतेचे निशाण मिरवू महासागरात, जिंकू खंड खंड सारा. चला चला उभारा शुभ्र शिळेती गर्वाने वरती, कथा या खुळ्या सागराला. चला उभारा शुभ्र शिळेती गर्वाने वरती, कथा या खुळ्या सागराला. अनंत अमुची ध्येयासक्ती, अनंत अन आशा, किनारा तुला पामराला. अनंत अमुची ध्येयासक्ती, अनंत अन आशा, किनारा तुला तुला पामराला.